दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खोपोली नगरपालिकेची निवडणूक येत्या 2 डिसेंबरला होणार असून या निवडणुकीत महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि नगरसेवक पदाचे उमेदवार यांना प्रचंड मतांनी निवडून देऊन खोपोली नगरपालिकेवर भगवा फडकवा असे आवाहन मंत्री उदय सामंत यांनी खोपोलीतील जनतेला केले आहे. खोपोली नगरपालिका जिंकण्यासाठी शिवसेना, भाजप आणि RPI यांनी महायुती केली, तर राष्ट्रवादी, शेकाप आणि उबाठा गटाने एकत्र येत परिवर्तन आघाडी करत एकत्र येऊन जोरदार ताकद लावली आहे. शिवसेनेनेही ही नगरपालिका जिंकण्यासाठी सर्व ताकद पणाला लावली असून त्यांच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ खोपोलीत जाहीर सभेत उद्योगमंत्री उदय सामंत बोलत होते. आमदार महेंद्र थोरवे यांची गेल्या 5 वर्षात अनेक विकास कामे केली असून त्यांच्या जोरावर खोपोलीची जनता विकासाला पहिले प्राधान्य देऊन महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना मोठ्या संख्येने निवडून देईल असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला.
अशी की माथेरान, खोपोली आणि कर्जत या तिन्ही नगरपालिका भाजप, शिवसेना आणि RPI या महायुतीनं एकत्र येऊन लढवतोय. आजचा माहोल बघितल्यानंतर या तिन्ही नगरपालिकेवर नगराध्यक्ष हे महायुतीचे असतील अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणून एखाद्या उमेदवारानं एखाद्या शहराची विकासाची संकल्पना जी मांडलेली आहे, त्याच्यामध्ये आरोग्याची सुविधा असेल, पर्यटनाची सुविधा असेल, वारकऱ्यांचा प्रश्न असेल, आदिवासी बंधू भगिनींचा प्रश्न असेल, हे सोडवावे तशी त्यांची मागणी आहे. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब नगरविकास खात्याचे मंत्री आहेत, आम्हाला पूर्ण खात्री आहे की देवेंद्रजींच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मांडलेली विकासाची संकल्पना 5 वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू.
lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.